नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आतापर्यंत चार लाख ऐंशी हजार सातशे ऐंशी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये अतिवृष्टी जे झालेली होती सप्टेंबरमध्ये त्यांचे पैसे चार लाख ऐंशी हजार सातशे ऐंशी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहेत एकूण पाचशे चौऱ्याऐंशी कोटी पैसे अकाउंटमध्ये गेलेले आहेत जवळपास एक लाख शेतकरीचे आता पैसे जाणे शिल्लक आहे त्यापैकी छत्तीस हजार लोक जे ई के वाय सीसाठी पेंडिंग आहेत जवळपास सत्तर हजार लोकांची ई के वाय सी आम्ही ऑलरेडी केलेले आहे बाकी जे छत्तीस हजार पेंडिंग आहे आता कॅम्प्स सुरू आहे माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण ते कॅम्प्समध्ये जाऊन आपले ई के वाय सी करून घ्या ई केवायसी केल्याचे काही दिवस नंतर आपल्या अकाऊंटमध्ये पैसे येतील बाकी जे साठ सत्तर हजारचे गॅप आहे त्यांच्या अकाऊंटमध्ये त्यांची ई केवायसी पण झालेलं आहे तर सत्तर पंच्याहत्तर हजार जे शेतकरी आहेत ई के वाय सी चे लोकांना काढल्यानंतर त्यांच्या अकाउंटमध्ये पुढच्या सात आठ दिवसात त्यांच्या अकाउंटमध्ये पण पैसे जातील तर मी पुन्हा सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण कृपया त्यांची आपले ई e के वाय सी लवकर लवकर करून घ्या खूप खूप धन्यवाद